जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज मम्मी अजून एक नवीन रेसिपी बनवणार आहे, तर तिलाच विचारूया काय बनवणार आहे आज. तर मम्मा काय बनवणार आहे?
मासवड्या बनवणार आहे.
ओके, मासवड्या बनवणार आहे, ज्या की मला परफेक्ट येत नाही. तर बघूया आज मम्मी कशी बनवते. चला तर मम्मा सगळ्यात आधी काय करते?
सगळ्यात आधी घेतलं मी चण्याचं पीठ, त्याच्यात टाकायचं चवीनुसार मीठ.
ओके ओके. तर म्हणजे मासवड्याची जी आउटर कवरिंग असते ना आपलं, तर त्याच्यासाठी आपण इथे चण्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडासा ओवा टाकायचा आहे, जेणेकरून छान टेस्ट येते आउटर कवरिंगला. सो ओवा टाकला आहे आणि हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आपण चपातीचं पीठ कसं मळतो त्यापेक्षाही जास्त थोडंसं घट्ट. आणि थोडासा गरम मसाला ॲड केला आहे मम्माने. आणि म्हणजे ह्याच्यात ना थोडासा आपला घरगुती मसाला असेल ना तो पण ॲड करायचा आहे. मसाला नसेल ॲड करायचा तर तुम्ही ना मिरची पावडर ॲड केली तरी देखील चालेल, मस्त टेस्ट येते ह्याने. तर चला सगळं टाकून झालं आहे आपलं मीठ, मसाला, ओवा वगैरे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि म्हणजे इथे मस्त एक ट्रिक आहे मम्माची. इथे तिने ना बाहेरची जी आपली आउटर कवरिंग असते ना ती थोडीशी क्रिस्पी होण्यासाठी इथे तिने तेल गरम केलं आहे थोडंसं आणि ते एक चमचाभर तेल आपल्याला इथे ॲड करायचं आहे. तर ते ॲड करूया आपण इथे. हे बघा मस्त, जेणेकरून छान असं क्रिस्पी होतं ते, टेक्स्चर छान येतं त्याला. आणि या पिठामध्ये तुम्हाला हळद ॲड करायची असेल तरी चिमूटभर ॲड करू शकता, बिलकुल ऑप्शनल आहे. तर हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत अजिबात. जास्त पातळ पण करायचं नाही आहे, नाही तर आपली ती प्रॉपर ना चपाती लाटत नाही, घट्टच ठेवायचं आहे थोडंसं. तर हे बघा मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. हे बघा इतकं घट्ट पीठ हवं आहे. तर चला आता सुरुवात करूया बाकीच्या प्रोसेसला. तर म्हणजे आता आपलं पीठ पण मळून झालेलं आहे. आता त्याच्या मासवड्यांच्या आतमधली जी फिलिंग असते ना त्यासाठी मम्मीने इथे साहित्य काढलंय, विचारूया तिलाच काय आहे. मम्मा काय काय काढलंय?
ही एक वाटी खोबरं किसलंय, खसखस, आपला घरगुती मसाला, कोथिंबीर, मीठ, हळद, गरम मसाला आणि लसूण.
ओके ओके हां ओके.
आता हे मिश्रण आपण सर्व भाजून घ्यायचं. पहिलं खसखस भाजायची, थोडा वेळ लागतो खसखशीला.
हे आपली खसखस भाजत आलेली आहे. खसखस भाजली का त्याच्यात खोबरं ॲड करायचं,
तर म्हणजे मस्त खसखशीला ना तांबूस कलर आला ना की त्याच्यामध्ये आपण हे किसलेलं खोबरं आहे ना ते ॲड करायचं.
थोडा लसूण ॲड करायचा,
ओके. आणि हे परत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तेल वगैरे ॲड नाही करायचं ना?
थोडंसं तेल टाकायचं परत.
ओके. तर हे मिश्रण भाजताना ना मम्मीने अगदी थोडंसं तेल ॲड केलं आहे ह्याच्यामध्ये आणि आता हे मिश्रण भाजलेलं आहे आपलं. आता काय करते मम्मा?
आता ह्याच्यात मसाला, मिरची, मसाला, हळद, कोथिंबीर सर्व त्याच्यात ॲड करून थोडंसं गरम करून घ्यायचं.
Okay okay. जास्त कर भाजायचं पण नाही आहे मंडळी, नाही तर करपून जाईल ते, त्यामुळे अगदी थोडंसं परतून घ्यायचं हलक्या हाताने.
नाही,
आहा मंडळी, इतका सुगंध छान सुटलेला आहे ह्या मिश्रणाचा ना. तर हे आपलं आता भाजून झालंय, आता प्लेटमध्ये काढून घेऊया एका.
आता आपण टोपात पाणी ठेवलेलं आहे.
ओके
आता पाणी उकळेपर्यंत चाळणीला चांगलं तेल लावून घ्यायचं, का तर ती वड्या खाली चिटकून म्हणून त्याच्यावर चाळण ठेवून द्यायची.
ओके
आणि आता आपण जे पीठ मळलेलं आहे ते पीठ घ्यायचं. आता आपण ही लाटताना ह्याला तेलही लावू शकतात आणि पीठही लावू शकतात.
ओके. तर पोळपाटाला तेल लावून मस्त हे लाटायला घ्यायचं जेणेकरून चिटकू नये. तुम्ही इथे पिठाचा वापर देखील करू शकता. वाव, हे बघा मस्त लाटते, माझी अशी चपातीच लाटत नाही. आपण पिठात छान असं गरम करून थोडंसं तेल टाकलं त्यामुळे ना ही चपाती फाटत नाही, नाहीतर चपाती फाटण्याची शक्यता असते. हे बघा मस्त एकदम स्मूथली लाटली जाते. आणि आपलं सारण देखील थंड झालंय मस्त, एका बाजूला पाणी देखील उकळलंय. तर चला आता मस्त सारणाची फिलिंग करूया. तर आता सारण भरून घेऊया ह्याच्यावर. किती अप्रतिम दिसतंय हे बघा ना, मस्त. मला तरी मासवड्या खूप जास्त आवडतात. तुम्हाला कोणाकोणाला हा पदार्थ आवडतो मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या घरी कसा बनवतात ते देखील मला सांगा. तर छान असं चारी बाजूने ना मस्त फिलिंग करून घ्यायची आहे आणि आता रोल करायचे आहे. वाव.
तर आता रोल आपला झालेला आहे. आता आपण हे ना मस्त उकडवायला टाकूया. मम्मीने असं टोपात पाणी ठेवून चाळणी ठेवली आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता. इथे स्टीमर नाही आहे मम्माकडे, सो हे घरगुती आपले नुसके काहीतरी. तर म्हणजे हे बघा, बघू शकता मस्त अशा आपल्या मासवड्या रेडी आहेत. हे बघा किती अप्रतिम दिसत आहेत. तर आता ना आपण हे मस्त उकडून घेऊया आणि मग कट करून फ्राय करायचे. तर चला उकडेपर्यंत वाट बघूया आता दहा वीस मिनिटं. तर छान अशा आपल्या मासवड्या उकडलेल्या आहेत आणि बघू शकता किती अप्रतिम दिसत आहेत हे बघा. आणि आता थंड देखील करून घेऊया दहा पंधरा मिनिटं आणि मग कट करूया. तर आपल्या मासवड्या थंड देखील करून झालेत. आता मस्त कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, पण अशा मम्मी कट करतीये. हे बघा किती प्रॉपर कट येत आहेत एकदम, वाव. तर आपलं तेल देखील तापलेलं आहे, तर मस्त तळून घेऊया. तुम्हाला जास्त ऑइलमध्ये फ्राय नसेल करायचं ना तर तुम्ही तव्यात देखील थोडंसं तेल टाकून फ्राय करू शकता. हे बघा, हा प्रॉपर एकदम कट्स आले. आहा मंडळी, हे बघा मस्त आपल्या मासवड्या रेडी आहेत आणि बघू शकता किती मस्त पीस आलेत. हे बघा छान असं दिसतंय एकदम. तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडत नसेल तेल जास्त ना तर तुम्ही कच्च्या खाल्ल्या तरी चालेल, कारण आपण उकडून घेतलेत, किंवा तव्यात थोड्याशा तेलामध्ये फ्राय केलं तरी चालेल. मस्त क्रिस्पी दिसत आहेत हे बघा. आता गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. वाव.